पोलीस भरतीची तयारी करताय आणि 100 मीटरचे स्पीड तुम्हाला जर अशा पद्धतीने डेव्हलप करायचं असेल तर काळजी करू नका, ही रील सेव्ह करून घ्या. जय शिवराय मित्रांनो, मी Ram Patil, Mumbai police आणि NIS athletics coach. आज आपण 100 मीटरच्या स्पीड डेव्हलपिंगसाठी लॅडर एक्सरसाइजचे काय फायदे होतात याची माहिती घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची स्टेप फ्रिक्वेन्सी चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होते. आता स्टेप फ्रिक्वेन्सी म्हणजे काय ते समजून घ्या. स्टेप फ्रिक्वेन्सी म्हणजे तुमचा ग्राउंडशी होणारा कॉन्टॅक्ट हा जलद होतो, जेणेकरून तुमचा दोन स्ट्राईडमधील जो हवेमध्ये वेळ जाणार आहे ती वाचण्यासाठी मदत होते आणि तुम्ही मायक्रोसेकंदमध्ये 100 मीटर टायमिंग कव्हर करू शकता. नंतर होणारा दुसरा फायदा म्हणजे तुमची एक्सप्लोजिव्ह पॉवर वाढते आणि तुमची जर एक्सप्लोजिव्ह पॉवर चांगली असेल तर तुमचे 100 मीटरचे टायमिंग हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होते. तुम्हाला जर हा वर्कआउट स्पीडने करण्याची सवय लागली तर तुमची ॲजिलिटी सुधारते, तुमचा बॉडी बॅलन्स चांगला राहतो आणि बॉडी बॅलन्स चांगला राहिल्यामुळे तुमची नी लिफ्ट चांगल्या प्रकारे होते आणि 100 मीटर कमी टायमिंगमध्ये कव्हर होण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तसेच मित्रांनो, 100 मीटरचा सगळ्यात महत्त्वाचा आहे रिॲक्शन टाईम. हे लॅडर एक्सरसाइजमुळे तुमचे रिॲक्शन टाईममध्ये सुधारणा होण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने जर वर्कआउट केला तर तुमचे 100 मीटरचे टायमिंग नक्की जात येईल. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्राला शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.